मुख्यमंत्री eknathshinde यांच्या वाढदिवसानिमित्त येथील पत्रकार चौकात लावण्यात आलेला शुभेच्छा फलक अज्ञात समाजकंटकांनी शनिवारी 10 फेब्रुवारी रात्री फाडला. फलक फाडल्याचे रविवारी 11 फेब्रुवारीला सकाळी शिवसेना शिंदे गट पदाधिकाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी तोफखाना पोलीस ठाणे गाठून यासंदर्भात तक्रार दाखल केली. चंद्रकांत सूर्यभान शेळके, वय 47, राहणार गणेश चौक यांनी तक्रार दाखल केली असून अज्ञात व्यक्तीवर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. मुख्यमंत्री शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त तक्रारदार शेळके यांनी शुभेच्छा देण्यासाठीचा फलक येथील पत्रकार चौकात लावला होता. सदरचा फलक शनिवारी रात्री अज्ञात व्यक्तीने फाडला. फलक फाडणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करण्याची मागणी शेळके यांनी केली आहे. शेळके यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान पत्रकार चौकातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून फलक फाडणाऱ्याचा शोध घेऊ असे आश्वासन पोलिसांनी त्यांना दिले आहे.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नगर शहरामध्ये विविध ठिकाणी शुभेच्छा फलक लावण्यात आलेले होते. त्यापैकी एक फलक ज्यामध्ये जिल्हा प्रमुख अनिल शेठ शिंदे यांच्या <clears throat> फ्लेक्सला फ्लेक्स फाडलाय किंवा जाळलाय, तर या ठिकाणी आम्ही तोफखाना पोलीस स्टेशन येथे अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करत आहोत. सीसीटीव्ही फुटेज चेक करून आरोपी निष्पन्न 2 दिवसात करतो असं मुजावर साहेब इथले API आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. जर 2 दिवसात तपास लागला नाही तर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन उभा करू आणि अशा समाजकंटकांना ज्यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त फ्लेक्स रात्री अपरात्री फाडण्यापेक्षा समोर समोर येऊन त्यांनी कधी आमच्याशी दोन हात करावे, आमची तयारी आहे. जय हिंद, जय maharashtra.
आमचे maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब यांचे आम्ही नगर शहरात भरपूर ठिकाणी बोर्ड लावले होते शुभेच्छाचे वाढदिवसानिमित्त. पण काय आलं, काल पत्रकार चौकामधला काल कोणीतरी म्हणजे भिकार टोकार माणूस असेल की ज्यांनी हटकून तिथला बोर्ड फाडला आणि ते फाडल्यामुळं आज आम्ही सगळे पक्षाचे पदाधिकारी तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात फिर्याद दिलेली आहे. आता त्याची चौकशी होऊन आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की त्याचे फुटेज तातडीने गोळा करून आरोपी जे कोणी असेल त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी, नाही तर आम्ही हे सर्व प्रकरण SP साहेबांकडे घेऊन जाणार आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.